नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ईश्वरी. आज वाचक संवाद या कार्यक्रमामध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते स्वागत करते. मित्र, मागील आठ दिवसापासून सावी आपली किती चांगली मैत्रीण झाली आहे. ती आपल्यासोबत बसते, जेवण करते, आपल्यासोबत खेळते. तेवढंच नाही तर त्यांच्या मॅडम नशीमताई ह्या सुद्धा आपल्या किती जवळच्या झाल्या आहेत. ते सुद्धा मागील आठ दिवसापासून आपल्यासोबत किती रमत आहेत. म्हणजेच मला सांगायचं आहे की मागील आठ दिवसापासून आपण सावी नावाचा हा पुस्तक वाचत आहोत. सर्वप्रथम मी आपल्या सरांचे फार फार आभार मानते की त्यांनी हा पुस्तक आपल्याला वाचायला आणलं आणि प्रत्यक्ष आपल्याला वाचून दाखवलं. मित्र, हा पुस्तक खूप भन्नाट आहे. हे वाचत असताना अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होतं आणि आज आपण या पुस्तकावर वाचक संवाद घेत आहोत. आपण अशा कितीतरी पुस्तकांवर, थोर थोर व्यक्तींच्या पुस्तकांवर वाचक संवाद घेतला आहे. जसं की the the alchemist, नदिष्ट, तूही किच्चू पारिस ना, एक होता कारवर, प्रकाशाच्या उंबरठ्यावर, आकाश कवेत घेताना, चिपरबाईचे डझन, एक भाकर तीन चुली, असे कितीतरी पुस्तकांवर आपण वाचक संवाद घेतला आहे. मित्र, आज सावी नावाचं पुस्तक आपलं वाचून संपलं आणि आज आपण सावी या पुस्तकावर वाचक संवाद घेत आहोत. चला तर मग आपण आपल्या अनुभवाच्या दप्तरात आपल्या शिदोरीत आपण काय लपून घेतला आहे आज आपल्या मैत्रिणींकडून अनुभवूया, त्यांच्याकडूनच ऐकूया. मी सर्वप्रथम सादर आमंत्रित करते ममताला.
निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. माणूस हा एकटा कसा राहणार? कारण त्यालाही पुस्तकाचा छंद हवा असतो. कारण त्यालाही पुस्तकाचा छंद हवा असतो. मित्रांनो, मला चक्क असं वाटत होतं की सावी माझी मैत्रीण मैत्रीणच झाली असं मला वाटत होतं. मित्रांनो, ह्याच्या याच्यामध्ये एक सावी नावाची मुलगी असते आणि ती शेंबडी असते. आणि एके दिवशी त्याची मॅडम एके दिवशी त्याची मॅडम बाहेर फिरणारी मुलगी म्हणजेच सावी, त्याची मॅडम तिला आंघोळ घालते आणि त्याला त्या सावीला स्वच्छ करते. पोरी हसतात, पण ती मॅडम काही पण म्हणत नाही आणि काही पण म्हणत म्हणत नाही. ती सावी घाबरत होती. आणि आणि मित्रांनो, सा सावींच्या शाळेत स्नेहसंमेलन असतं, तेव्हा सावी त्या मॅ त्या स्नेहसंमेलनामध्ये भाग घेते. तेव्हा त्या सावी म्हणते की मॅडम, मी पण भाग घेणार. पण त्या त्यां म्हणजे शिक्षक घाबरतात, म्हणतात की सावी सगळ्यांच्या लोकांसमोर बरोबर डान्स करेल की नाही असे गुरुजी घाबर म्हणजे त्यांच्या शाळेतील गुरुजी घाबरतात. पण तरी सावी घाबरत घाबरत डान्स करते. ती डा आणि ती ताई म्हणजे सावी खूप छान डान्स करते. आणि मित्रांनो, त्या त्या सावीला खूप छान आयुष्य मिळालं. जसे की प्रवीण दवणे सर नेहमी म्हणतात की योग्य वेळी योग्य शिक्षक लाभणे हा भाग्य एक समजावा. तसंच ही नसीम जमादार ताई. धन्यवाद.
खूप छान ममता, तू या पुस्तकामधून खूप सारा अनुभव घेतला आहे आणि मला तुझ्या बोलण्यातून असं कळालं की गुरुजीत जादू असते. यानंतर मी सादर आमंत्रित करते स्वाती.
मित्रांनो, या पुस्तकामध्ये एक छावी नावाची मुलगी असते आणि ती शाळेत जाते तेव्हा त्याच्या मॅडम त्यांना आंघोळ घालतात व त्याला स्वच्छ करतात. नंतर त्याचं नाव सावी ठेवतात. आणि मित्रांनो, त्या मॅडम त्याला आंघोळ घालून त्याला त्या त्याचं त्याच्या शिक्षणामध्ये इतके मदत करतात. तेव्हा मला फार आनंद होतो की एक मॅडम त्या शेंबड्या मुलीला इतकं म्हणजे आंघोळ घालून त्याला शिक्षणामध्ये मदत करतात. आणि मित्रांनो, मला याच्यातून शिकायला भेटलं की आपण गरीब पाणी असो पण आपण शिक्षण आपले शिक्षण थांबवलं नाही पाहिजे. कारण की आपण जर हुशार असलो तर को कोणी माणसं आपल्या मदती मदतीसाठी धावून येतात. आणि मित्रांनो, हे पुस्तक मला फार आवडलं आणि या पुस्तकामध्ये फार भन्नाट अशा कथा लिहिल्या आहेत. आणि मी आमच्या माने सरांचं फार आभार मानते की त्यांनी जरी पुस्तक आम्हाला जर म्हणजे आणलं नसतं तर आम्हाला या पुस्तकामधून इतकी सारी माहिती भेटली नसती. धन्यवाद.
व साथी, मी तुझ्या मताशी खंबीरपणे ठाम उभी आहे. यानंतर मी सादर आमंत्रित करते साक्षी.
मित्रांनो, तुम्हाला काय सांगायचंय, मागील आठ दिवसापासून आमच्या शाळेमध्ये सावी आली होती आणि तिच्या मॅडम सुद्धा आमच्या शाळेत आल्या होत्या, म्हणजेच नसीम जमादार ताई. मित्रांनो, मागील आठ दिवसापासून आम्ही हे सावी नावाचं पुस्तक वाचत होतो. ह्याच्यामधून आम्हाला खूप काही ज्ञान मिळालं आणि जसं ह्या सावीनं आमच्यामध्ये विचार पेरलेला आहे विचार पेरलेला आहे. आता ते पुस्तक संप आता हे पुस्तक संपलेलं आहे, पण ह्याच्यामधले जे विचार आहेत ते आमच्या मनात नेहमी राहणार. आणि ह्या पुस्तकामधले एक मला फार आवडलं, तो म्हणजे तो म्हणजे शिक्षण हे केवळ पुस्तकातलं ज्ञान नाही, तर ते आयुष्य घडविण्याची एक जादू आहे. खरंच हे हे वाक्य किती छान आहे ना, हे मला ह्याच्यामधलं फार आवडलं. आणि मित्रांनो, सावीला जसं त्या मॅडमनं इथे किती प्रोत्साहन दिलं, म्हणून सावी आज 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 एका बँके आज एका बचत बँकेची इतकी मोठी मालकीण झाली. तर मित्रांनो, जसं आप जर आपल्या जीवनामध्ये असे एखादं शिक्षक आलं तर आपलं जीवन कसं रंगून येतं हे ह्या पुस्तकामध्ये नोंदवलेलं आहे. जर सावीचं अजून असं पुस्तक निघालं तर मी ते नक्कीच वाचणार. धन्यवाद.
खूप छान साक्षी, मला तुझी अनुभवाची शिदोरी ऐकायला भेटली आणि अनुभवायला भेटली म्हणून मी तुझे फार फार आभार मानते. यानंतर मी सादर आमंत्रित करते खुशी.
पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगाच्या, माणसाच्या, जगाच्या, एकेका क्षणाच्या. गेल्या आठ गेल्या आठ दिवसापासून आम्ही सावी हे पुस्तक वाचत होतो. किती भन्नाट हे पुस्तक! जेव्हा वाचत होतो तेव्हा आम्ही हत्तीचे कान करून ऐकत होतो. आणि या पुस्तकामध्ये एक शेंबडी मुलगी आणि तिची कहाणी तिची कहाणी तर वेगळीच होती. या सावी मुलीला काही ती जेव्हा पहिल्या पहिल्या दिवशी शाळेत आली तेव्हा ती शाळेमध्ये फार लाजायची आणि जेव्हा लास्टला तिच्यामध्ये जिद्द येते हे मला कळालं. आणि या पुस्तकामध्ये मला या सावीची गोष्ट फार आवडली. आणि जेव्हा आम्ही लास्टला हे हे पुस्तक म्हणजे दोन तीन पेज राहिले होते तेव्हा या या सावीचे आई जेव्हा वडील शेतात काम करायला जायचे तेव्हा त्या त्याचे वडील त्याच्या त्याचे वडील एका तारेला हात लावतात आणि त्याला त्यांना झटका लागतो. तेव्हा जेव्हा ते ओरडतात तेव्हा त्याची आईसुद्धा, सावीची आईसुद्धा येते. तेव्हा त्यांना दोघांनाही झटका लागतो आणि तिथे मरण पावतात. तेव्हा तेव्हा जी सावी असते तिचं लग्न त्याच्या काका काकूंनी एका अपंगाशी क करतात आणि हे मला वाईट वाटलं. तरी पण ते जे सावीचं जे ज्या माणसासोबत लग्न झालं होतं तरी ते माणूस त्या सावीला शिकण्यास मदत करायचे. आणि मी नसीम जमादार ताईचे बी फार फार आभार मानते की त्यांनी या सावीताईला शिकवलं आणि ती आज बच बचत बँकेची मॅ मॅनेजर झाली. आणि मी माने सरांचं पण फार फार आभार मानते की त्यांनी की त्यांनी हे पुस्तक वाचायला आणलं. धन्यवाद.
वा खुशी, खूप छान. त्याची आई सावीचे आई वडील मृत्यू पावले तरी सुद्धा ती खंबीरपणे उभी राहिली आणि त्याच्या काकांनी एका अपंग मुलाशी लग्न केलं, त्याचं लग्न करून दिलं, तरी सुद्धा ती खंबीरपणे आपलं आपलं जीवन जगत राहिली. आपल्या म्हणजे आपल्याला असं शिकवण भेटते की आई वडिलांशिवाय या जगामध्ये कोणीच महत्वाचं महत्वाचं नसतं. यानंतर मी सादर आमंत्रित करते प्रतीक.
अं, ज्या शेमड्या शेमड्या शेंबडी मुलांना मुलीला स्वतःचं नाव येत घेता येत नव्हतं, ते लास्टमध्ये एका बचत बँक बँक चालू लागली. हे वाचून मला खूप आनंद झाला. आणि या नसीम जमादार ताईंनी त्या मुलीला पुढे आणण्यासाठी किती मदत केली आणि ती लास्टमध्ये पुढे येऊ पण लागली, हे वाचून मला खूप आनंद झाला. आणि त्या मुली मुलीनी त्याच्या दहावीमध्ये नापास होऊन पण त्यांनी खूप हे म्हणजे त्याचं लग्न एका अपंग माणसाशी झाला आणि त्यांनी आणि त्या त्याच्या सासू त्याला त्याच्या मुलीसारखं प्रेम देत होती. हे वाचून तर मला खूप आनंद झाला. आणि सा ही पुस्तक आहे आता संपला म्हणजे संपला नाही, आमच्या हृदयामध्ये त्यांनी एक जागा केली आहे. कारण आणि मुलांच्या हृदयामध्ये कोणताही पुस्तक म्हणजे ज जागा करत नाही, त्याच्या त्याच्यामध्ये काहीतरी नवलच असेल. म्हणजे या पुस्तकामध्ये पण खूप छान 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 गोष्टी आहे. आणि याच्यामध्ये ती सावी आहे ना, ती ती खूप म्हणजे त्याच्यामध्ये खूप जिद्द होती, म्हणून त्यांनी ती एवढी पुढे गेली. धन्यवाद.
छान प्रतीक. यानंतर मी सादर आमंत्रित करते शीतल.
शिक्षण हे शिक्षण हे एक जादूची छडी आहे, जी जी घुमवली की त्या ज्याच्या जीव जे ज्याने घुमवली त्याच्या जीवनात एक नवा प्रकाश उमलला. तसंच या या सावीनेच आपल्या जीवनामध्ये एक जादूची छडी घुमवली, ते म्हणजेच नसीम जमादार ताईनी. म्हणून त्याचं जीवन इतकं सुधारलं आणि ते एक बचत गटाची म्हणजे मालकीण झाली मालकीण झाली. आणि सावीने आपल्या जीवनामध्ये कोणता संघर्ष केला या पुस्तकामध्ये दिलं आहे. लहानपणीच लहानपणी जे त्यांनी संघर्ष केला या पुस्तकात दिला आहे आणि ते संघर्ष आमच्यासुद्धा जीवनात येऊ शकतात हे यातून आम्हाला एक मोठी शिकवण भेटली. आणि सावीने एक आपल्या जीवनाची एक मोठी वाटचाल त्यांनी स्वतःच्या मनाने केली, जी की आपण आपण आपल्या स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी आपण स्वतःचा कारभार काढतो. तसंच सावीने आपला मोठा कारभार काढला तो म्हणजेच बचत गट. आणि त्यामध्ये इतर मुलींचे स्वतःच्या जीवनाला मुकल्या होत्या त्या मुलींना पण ते घेऊन त्या ताईंनी आपलं जीवन सुधारलं आणि इतरांचं पण जीवन जीवनाचं कल्याण केलं हे या ताईंनी केलं. त्यामुळे त्यामुळे आम्हाला खूप मोठी शिकवण भेटली. आणि लहानपणी जो आपल्याला पोरका असतो तोच मोठ्यापणी पण आपल्याला पोरका नसावा म्हणून जे ताईंनी या ताईंनी प्रयत्न केलं ते आम्हाला फार आवडलं. आणि या नसीम जमादार ताईंचा आभार मानते आणि त्याचबरोबर आमच्या सरांचं पण मी फार आभार मानते की त्यांनी हा संघर्षमय प्रवास आमच्या आम्हाला वाचून दाखवला. धन्यवाद.
शीतल, कौतुक तुझे. यानंतर मी सादर आमंत्रित करते प्रयास.
लोक म्हणतात की शिक्षकांमध्ये जादू असते, फक्त ती दाखवण्याची गरज असते. तसेच एक झलक ह्या पुस्तकामध्ये नसीम जमादार ताईंनी दाखवली आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये सावी छावीचं सावीमध्ये रूपांतर होतं. ती कशी शेंबडी होती तर तिला कसं ते नसीम जमादार ताईंनी नीटनेटकं केलं. लोक म्हणतात की जिस जिसका कोई नाही होता उसका भगवान होता. तसंच देवाचं रूप घेऊन नसीम जमादार ताईंनी सावीला तिच्या आई वडिलांसारखं समजून सांगितलं. तिच्या काकांनी तिच्या काकांनी सावीचं सावीचं लग्न अपंग माणसासोबत करून दिलं, तरी सुद्धा त्यांनी सावीनं माघार नाही घेतली होती. ती त्या मुसीबतला हंबर राहिली. त्या मला सावीचे खूप आवडले की ती पुढे जाऊन यशस्वी झाली व शाळेमध्ये सुद्धा तिने सहभाग घेतला. जी सारखं मा मागं मागं राहत होती तिनं सुद्धा पुढे यायची जिद्द पकडली, तर आपण सुद्धा पुढे जाऊ शकतो. व व जी सुद्धा पुढे जाऊन बचत बँक बँकेची मालकीण झाली, हे सुद्धा मला ऐकून खूप खूप आनंद झाला. पण मला दुःख सुद्धा झालं की तिचे आई वडील मरण पावले. ज्याचे आई वडील मरण पाव मरण पावतात त्याचं दुःख मी समजू शकतो, कारण की आप ज्याचे आई वडील नसतात ते सतत एकटं एकटं राहत असतो, कारण सोबत एकटं एकटं राहत असतो, कुणाशी बोलत नसतो. तरीसुद्धा नसीम जमादार ताईंनी तिला पुढं आणलं व ती सगळ्यांसोबत चांगल्या पद्धतीने राहत असते. पण मला ह्याच्यातला एक प्रसंग खूप आवडला की ती जेव्हा ती जेव जेवायला बनवत असते तेव्हा ती त्यांच्या मित्रांसोबत झाडावर चढते, पण तिला खाली उतरताच येत नव्हतं. तेव्हा मला हे बघून खूप हसू आलं. ह्याच्यातले चित्रसुद्धा खूप छान होते. धन्यवाद.
वा प्रयास, कौतुक आहे तुझ्या अनुभवाचं. किती छान मांडणी केलीस तू या पुस्तकाबद्दल. यानंतर मी सादर आमंत्रित करते कल्याणी.
मित्रांनो, माझी मैत्रीण ममता म्हणाली की योग्य प्रवीण दवणे सर म्हणतात की योग्य वेळी योग्य शिक्षक लाभणे हा भाग्ययोग समजावा. तसंच मला तर असं वाटतं की सावीचा भाग्ययोगच होता की ज्याला नसीम जमादार यांसारख्या मॅडम मिळाल्या, त्याच्यामुळे ती पुढे घडत गेली. मित्रांनो, अशी एक मुलगी की जिला काहीच येत नव्हतं, एकदम शांत बसायची, वर्गात कुणाशी बोलायची नाही, अशा मुलगीला त्या त्या मॅडमनी कसं बोलतं केलं आणि कसं ती मु ती मुलगी पण पुढे गेली, ह्याचं हे पुस्तक उदाहरणच आहे. आणि ह्यामधलं एक प्रसंग जो म्हणजे सावी जी शाळेत यायला यायला सुरुवात करते, पण काही दिवसांनी तिचं पूर्ण एकदा शाळा बंद होते, कारण की त्याच्या आईवडिलांचं असं म्हणणं होतं की जर मुलीला जर आम्ही शाळेत जर पाठवलं तर घरचं त्याला जेवण कसं बनवायचं, हे कसं बनवायचं, त्याला कसं कळेल, त्याला घर घरचे कामं कसं येतील, हे त्यांच्या आईवडिला आईवडिलांचं म्हणणं होतं. तरी पण या नसीम जमादार ताईंनी कसं त्याच्या आईवडिलांना सांगितलं की शिक्षण पण महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्या सावीनं पण कसं शिक्षणाकडेही आणि त्याचसोबत घराकडेही लक्ष दिलं हे मला कळालं. त्यानंतर त्या सावीमध्ये कसं धाडस आलं, ती कशी पुढे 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 गेली आणि कसं त्याच्यामध्ये जिद्द आली की आपण पुढे गेलं पाहिजे आणि आपण पुढे गेलो तर आपल्याला प्रत्येक गोष्ट जमली पाहिजे, हे पण मला कळालं. त्यासोबत ते जेव्हा वनभोजनला गेले होते तेव्हा तिने कसं सन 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 झाडावर चढली, पण त्याला हे कळतच नव्हतं की खाली कसं उतरावं. मग आपल्याला ह्याच्यातून असं कळतं की आपण जर प्रयत्न जर केलं तर कोणतीही गोष्ट आप आपण ती करू शकतो, हे मला या पुस्तकातून कळालं. हे ह्याचं छान उदाहरण म्हणजे मला सावीकडून कळालं आहे. धन्यवाद.
वा दीक्षा, वा दीक्ष वा कल्याणी, तू चांगलं उदाहरण टिपलंस. यानंतर मी सादर आमंत्रित करते दीक्षा.
सावलीसारखी सखी नाही, स्वप्नासारखा सहवास नाही. सावलीसारखी सखी नाही, स्वप्नासार सवा स्वप्नासारखा सहवास नाही. एकटेपणा जर वाटला असेल ना, तर ग्रंथासारखा सच्चा साथी नाही, तर ग्रंथासारखा सच्चा साथी नाही. नमस्कार. मला या पुस्तकामधून असं कळालं की जसे त्या सावी नावाच्या मुलीला शिक्षणाची जिद्द होती, तसं आपल्यालाही शिक्षणाची जिद्द असायला पाहिजे. मित्रांनो, मी तुम्हाला असं संदेश देऊ शकते की आपल्या शाळेमध्ये जर कोणताही कार्यक्रम असो, तर त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झाले पाहिजे असं मला वाटतं. आणि मला या सावी सावी नावाच्या मुलीकडून खूप सारी खूप सारी माहिती मिळाली असं मला वाटतं वाटत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही हे पुस्तक नक्कीच वाचावा आणि तुम्हाला या पुस्तकामधून खूप सारी माहिती मिळेल. मी माने सरांचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हा आमच्यासाठी हे पुस्तक विकत आणलं. धन्यवाद.
मित्र, आताच माझ्या काही मित्रांनी या पुस्तकाबद्दल भरभरून बोलला आहे. मी या पुस्तका मी याच्या शेवटी एवढंच म्हणेन की प्रवीण दवणे सर खरंच म्हणतात की ज्या योग्य वेळी योग्य शिक्षक मिळणं हा आपला भाग्ययोग समजावा. या सावीला योग्य वेळी योग्य शिक्षिका भेटली म्हणून तिचा भाग्ययोग झाला आणि तिचं आयुष्य उजळून निघालं. तसंच आम्ही सुद्धा मुली आहोत, आम्हाला सुद्धा सावीकडून नवी प्रेरणा भेटली, नवा उत्साह निर्माण झाला आणि नवी ऊर्जा या सावीकडून आम्हाला भेटली. आणि मी आमच्या सरांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला हे पुस्तक आणून दिलं आणि आम्हाला हे वाचायला भेटलं. यामधले प्रत्येक यामधला प्रत्येक पाऊट प्रत्येक पाठ आम्ही वाचत असताना आमच्या मनामध्ये एक आ अलगशी ऊर्जा निर्माण होत होती आणि आई वडील मृत्यू पावल्यानंतरही ती कशी खंबीरपणे लढा देते आणि आपलं जीवन पूर्णपणे जगते हे या पुस्तका हे या पुस्तकामध्ये दिलं आहे. आणि मी नसीम जमादार ताईंना शुभेच्छा देते की त्यांनी जशी एक कळी फुलवली तशी अनेक कळी फुलत राहा. धन्यवाद.